दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड तालुक्यातील राहूड घाटात सोमवारी रात्री 9 वाजता भीषण अपघात घडला. या अपघातात टोमॅटोने भरलेला ट्रक, एक कंटेनर आणि भारत गॅस कंपनीचा LPG gas container यांचा समावेश होता. अपघात इतका जबरदस्त होता की गॅस कंटेनरमधून गॅस मोठ्या प्रमाणावर बाहेर पडू लागला. काही क्षणातच संपूर्ण परिसरात गॅसचा तीव्र वास पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या अपघाताची माहिती मिळताच चांदवड police ठाण्याचे निरीक्षक कैलास वाघ, सोमा टोलवेज कंपनीचे अधिकारी आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी धावून आले. मात्र गॅस सतत लीक होत असल्याने घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी पळ काढला. गॅसचा वास राहुड गावापर्यंत पसरल्याने गावकऱ्यांतही प्रचंड भीती पसरली होती. कोणताही स्फोट अथवा आग लागून मोठा अनर्थ होऊ नये यासाठी प्रशासनाने नागरिकांना ज्वलनशील पदार्थ न पेटवण्याचे आवाहन केले. या दरम्यान गॅस सतत हवेत पसरत असल्याने परिसरात गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. रात्री उशिरापर्यंत अग्निशमन दल आणि police प्रशासन गॅस लीक थांबवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. या अपघातामुळे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. नागरिकांचा जीव धोक्यात येऊ नये म्हणून मालेगावकडे जाणारी सर्व वाहने मनमाड मार्गे वळवण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.